नमस्कार मित्रांनो, आपण अ, सहज मी शेतात येता येता हा व्हिडिओ शूट केला, कारण की बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या की सर शेळी संदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवा, कारण की कुक्कुटपालन करणारे बरेचसे अ, मित्र आहेत आणि ते शेळीपालनसुद्धा अ, त्यांची करण्याची इच्छा आहे. तर बघा, शेळीपालन परवडतं का, शेळीपालन करायला पाहिजेत का, असे बऱ्याच जणांचे प्रश्न असतात आणि त्यासाठी त्या हेतूनेच मी आजचा हा व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि आपले व्हिडिओ माझ्या मते बरेच शेतकरीच पाहतात, त्याच्यामुळं तुम्ही हा तुम्हाला जर शेळीपालन करायचं सुद्धा नसेल तरी एक व्हिडिओ बघायला काही हरकत नाही. याच्यामध्ये जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही शेळीपालन नक्कीच करू शकता. तर चला, ज्या काकाच्या शेळ्या आहेत त्यांना आपण विचारू की बाबा त्यांना शेळीपालन परवडतं का आणि शेळीमध्ये किती पैसा आहे, या संदर्भात आपण थोडक्यात त्यांच्यासोबत चर्चा करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार काका,
नमस्कार.
तुमच्याकडे आहेत तर तुम्हाला शेळीपालन परवडतं का?
परवडतं म्हणल्यापेक्षा की आपल्या या जालना जिल्ह्यामध्ये
हम्म.
आपली कोरडवाहू शेती जेमतेम दोन दोन ते अडीच एकर त्या शेतीला जोडधंदा म्हणून या दोन शेळ्या शेळ्या पाळण्याचा मी निर्णय घेतला आणि दुसरं कामधंदा करून दोन शेळ्या प सांभाळणं म्हणजे काही एवढं विशेष नाही, कारण आपण शेतात काम करून सुद्धा ते दोन शेळ्या सांभाळू शकतो.
बरोबर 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 हम्म हम्म बरोबर बरोबर आहे. काका शेतकरी असल्यामुळं काका शेतीसुद्धा करतात आणि नुसतं शेतीवर अवलंबून न राहता, कारण काकांनी सांगितलं जालना जिल्ह्यामध्ये बऱ्याच कोरडवाहू शेती आहेत आणि पाण्याचं साधन नाही. आता जसं तुम्ही सरकी बघत आहात ही सुद्धा काकाचीच शेती आहे आणि यावर्षी प-, पाऊस चांगला न झाल्यामुळं शेतामध्ये काही पिकलं नाही, तर त्या अनुषंगानं काकांना काय केलं की आपल्याला एक जोड व्यवसाय म्हणून आपल्याला हे करता येईल म्हणून त्यांनी दोन तीन शेळ्या घेऊन आणि याच्यापासून हातभार लागावा म्हणून हे शेळ्यासुद्धा त्यांनी शेळीपालन ते करतायत. तर कितीपासून स-, म्हणजे कधीपासून करता तुम्ही काका शेळीपालन?
शेळीपालन जेमतेम दोन तीन वर्षापासून आम्ही करायला लागलो, कारण पहिली एक शेळी तिच्यापासून दोन केल्या आणि दोन्हीची चांगले तिचं संगोपन केल्यामुळं त्या दोन्ही शेळ्याने तीन तीन पिलं दिली.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. अरे वा, तीन तीन पिल्लं. म्हणजे आता तुम्ही मित्रांनो व्हिडिओमध्ये बघू शकता काका, म्हणजे तुम्हाला बरंच म्हणजे तीन दोन्ही शेळ्यांनी यांनी तीन तीन पिल्लं दिली, हे तिचे तीन आणि हे तीन, बरोबर आहे.
आता शेतीचं उत्पन्न बघितलं आपलं जेमतेम दोन अडीच एकरात कोरडवाहूमध्ये साठ सत्तर हजारपर्यंत, आणि आता तीन तीन पिलं हे एक तीन एका शेळीची तीन पिलं म्हणजे कमीत कमी तीन चार चार महिने जर याला सांभाळलं तर एक सहज एक पिलू पाच ते सहा हजारपर्यंत जाऊ शकतं
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. एक पिल्लू म्हणजे किती महिन्यामध्ये?
तीन चार महिन्यात.
ती चार महिन्यामध्ये. चार महिन्यामध्ये एक पिल्लू शेळीचं सहा हजारापर्यंत जाऊ शकतं. बरोबर. तर आता हे तुमच्याकडं दोन शेळ्या म्हणजे, अं, सहा पिल्लं तुमच्याकडं आहेत.
हो, तर मग हे सहा पिले समजा सरासरी पाच हजारापर्यंत जरी गेले तरी सुद्धा हे तीन महिने चार महिन्यामध्ये तर सहा सहा पंचवीस तीस हजार रुपये आपण तीन महिन्यामध्ये आपण चा तीन ते चार महिन्यामध्ये कमवू शकतो.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
ही शेतीला जोड पूरक धंदा असा.
बरोबर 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 आहे. जेवढा की तुम्ही एका एकरामध्ये सुद्धा तुम्हाला कापूस येता हे सरकी येऊनच दिसतंय की तेवढा झालं नसेल. <laughs>
हा ह्या वर्षी जर पावसाचं बघितलं तर शेती ही बिलकुलच परवडलेली नाही.
हां. बरोबर.
म्हणून या शेळ्या त्याला जोडधंदा लावून जेमतेम कसं तरी आपलं चांगल्या प्रकारे या शा उत्पन्नामध्ये त्याचा भर पडली आणि आपला घर खर्च त्याच्यामध्ये भागवता येतो.
बरोबर. भागावता येतो, बरोबर आहे. तर काका शेळीपालन करताना आता बऱ्याच जणांचं असतं की बाबा शेती करून शेळीपालन आपण करू शकता का? तुम्ही शेती करूनच करतायत?
हो हो, काहीच त्याला अडचण नाही. कारण शेळीला ज्याच्याकडे ज्याला पाणी असेल त्याच्याकडे तर त्याला उलट सोपं आहे.
बरोबर. हम्म.
कारण आमच्याकडे पाणी नसल्यामुळं आम्हाला शेळ्या एका जागी न ठेवता त्या शेतामध्ये त्याला दिवसभर फिरावं लागतं.
हां. हां हां. फिरवावं लागतं, बरोबर आहे.
दिवसभर नाही फिरलं तरी कमीत कमी दिवसातून त्याला तीन ते चार घंटे जर आपण त्याला वेळ दिला तर भरपूर हो होतं.
बरोबर. बरोबर आहे. तर काका शेळीपालन आता तुमचं काय म्हणणं आहे की बरेच शेतकरी आणि बरेच व्हिडिओ आपल्या जालना जिल्ह्यामधून सुद्धा बरेच जण पाहतात, तर तुमचं काय म्हणणं आहे की तुम्ही काय सांगाल आपल्या ज्यांना शेळीपालन करायचं त्यांना?
मला मला तरी वाटतं शेळीपालन करणं हा शेतकऱ्यासाठी एक चांगला कार्यक्रम आहे, त्यांनी ते राबवलंच पाहिजे.
हां हां.
कारण शेतीबरोबर आपल्याला त्या शेळीपासून शे शेण आपले हे खतसुद्धा उत्पन्न मिळू शकतं शेतीला, लेंडी खत बी मिळू शकतं आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यातून उत्पन्नसुद्धा चांगल्या प्रकारे मिळू शकतं.
हां. बरोबर, लेंडी खत सुद्धा.
त्या त्यामध्ये तुम्हाला काही इन्व्हेस्ट करायची गरज नाही, इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही.
बरोबर. हं, हं.
कारण जे आहे तुम्ही एक श शेळी जर सुरुवातीला घेतली तर ती जर चांगल्या प्रकारे संगोपन केलं तर दोन वर्षात तुम्ही किमान दोन वर्षात तुम्ही दहा ते पाच शेळ्या बनवू शकता घरच्या घरी.
हं. बरोबर. हां हां. हां. बनवू शकता, बरोबर आहे. बरं काका मला एक सांगा की ज्याला नवीन सुरुवात करायची तर त्यांना कितीपासून सुरुवात केली पाहिजे? कारण की आता बरेच लोक दोन दोन लाखाचं शेड बांधतायत, सुरुवात करतायत, तर तुमचं म्हणणं काय, काय कसं केलं पाहिजे?
तुमचं वार्षिक उत्पन्नावर अवलंबून आहे. तुमचं जे वार्षिक उत्पन्न कसं आहे, तो ज्याच्याकडे समजा आता माझ्यासारखंच जर दोन अडीच एकर शेती असेल तर त्यांना जास्त खर्च न करता कमीत कमी खर्चामध्ये जास्त शेळी आपल्याला कशी जगवता येईल त्यासाठी किमान दोन शेळ्या जरी घेतल्या तरी तुमची त्या दोन शेळ्यामधून तुमची तुम्हाला वर्ष वार्षिक उत्पन्न ते तीस ते चाळीस हजार रुपये मिळू शकतं.
बरोबर. हां हां. हां हां. बरोबर. हं, हं, हं. दोन शेड. बरोबर बरोबर. म्हणजे शेती करून तुम्ही मित्रांनो शेळीपालन हा व्यवसाय करू शकता. पूर्णपणे शेती न करता किंवा पूर्णपणे शेळीपालन न करता, हे काकाने एकदम चांगल्या याच्यामध्ये आपल्याला समजून सांगितलं आहे. दुसरं तर काका आता आम्हाला थोडक्यामध्ये सांगा, तुम्ही शेळीपालन तर चालू केलं हे ठीक आहे, आणि शेळ्या पण चांगल्या आहेत, तर तुम्ही यांची काळजी काय घेता? सकाळी काय देता, दुपारी काय देता आणि संध्याकाळी काय देता?
या शेळ्याला? कारण की एकदम तुम्ही मित्रांनो शेळ्या बघू शकता, एकदम मोठाल्या शेळ्या आहे आणि नेहमी या तीन तीन पिल्लं देत असतात. तर मग एवढी तंदुरुस्त तब्येत जर या शेळ्यांची असेल तर तुम्ही या शेळ्याला काय देता?
त्याला काही जास्त काही म्हणजे लोड घ्यायचं कारण नाही, कारण सकाळी आम्ही त्याला थोडंसं खाद्य देतो.
हां हां
आपले काही घरातील आपल्या गहू असेल किंवा तांदूळ असेल किंवा इतर काही धान्य असेल तर ते आपण थोडं थोडं पावशेर किंवा हा पावशेर पावशेर जर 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 दिलं तरी भरपूर होतं.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. हां हां
आणि अकरा ते साडे अकरा दरम्यान त्यांना थोडंसं दोन चार घंटे फिरवायचं आणि त्यानंतर मग संध्याकाळी तुम्हाला जमेल तर तुम्ही करू शकता, देऊ शकता.
फिरवायचं, बरोबर. हां, बरोबर.
नाही तर नाही जर त्याच्याकडे समजा ऐपत एवढी त्यांनी नाही दिलं तरी चालतं, कारण दोन चार घंटे जर त्या फिरल्या तरी पूर्ण त्यांचं पाहिजे तितकं त्यांना खाद्य मिळू शकतं.
हम्म, हम्म. हां हां बरोबर आहे. तर तुम्ही शेळीपालन आता प आतापर्यंत करत आहात, तर तुम्हाला काय काय अडचणी याच्यामध्ये आल्या किंवा काय होतं कधी अ, शेळ्या आजारी पडतात किंवा असे बरेच अ, गोष्टी त्यामध्ये तु- तुम्हाला होतात, तर तुम्ही शेळ्यांसाठी काय काय वापरता ते सुद्धा थोडक्यामध्ये, कारण की व्हिडिओ खूप मोठा आहे, तर थोडक्यामध्ये तुम्ही ते. तर तुम्ही औषधी म्हणून अ, बकऱ्यांना काय देता काका?
औषधी तसं बघितलं तर आम्ही काही म्हणजे डॉक्टर वगैरे डॉक्टरकडे जात नाही, पण आपला घरगुती उपाय म्हणून त्यांना आजार जे शक्यतो जनताच प्रामुख्याने त्यांना आजार होतो, त्यासाठी आपल्या शेतामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये कडुलिंबाचे झाडे असतात आणि त्या कडुलिंबाचा पाला जर त्यांना हप्त्यातून एक दोन वेळेस जर चारला तर माझ्या मते त्यांना कुठलाच आजार येत नाही.
बरोबर. हां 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 बरोबर. हां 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 बरोबर. हां हां आजार कुठलाच त्याला येत नाही. म्हणजे कडुलिंबाचा पाला हा तुमचं म्हणायचं आहे, कडुलिंबाचा पाला हा असा आहे की तो जनताला संपवण्याचं काम करतो.
हो, बरोबर.
बरोबर आहे. मग तो अ, तुम्ही कधी देता?
तो महिन्यातून एक वेळ दोन वेळेस दिला तरी
दोन वेळेस. आणि रेग्युलर सुद्धा बकरीन खाल्ला त्याला काही अडचणच नाही.
काही काहीच अडचण नाही.
बरोबर बरोबर आहे.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपल्या शे शेळीला आजारच येऊ नये त्यासाठी त्यांच्या त्यांची निगा राखणं म्हणजे प्रामुख्याने त्यांच्या खाली असलेली स्वच्छता ठेवणं आपलं प्रथम कर्तव्य आहे.
हम्म, बरोबर. राईट, बरोबर बरोबर बरोबर.
कारण तुम्ही त्यांच्या खाली जर स्वच्छता ठेवली तर शेळीला शक्यतो कुठलाच आजार येत नाही किंवा उद्भवत नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे. महत्त्वाचं मित्रांनो, सगळ्यात जास्त म्हणजे नव्वद टक्के आजार जर कशाने येत असेल तर काकाचं म्हणणं आहे हा त्याच्या अ, खाली पडलेल्या घाणीमुळे येतो. आणि म्हणून मग तुमचं शेड एकदम स्वच्छ ठेवणं, क्लीन ठेवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर धन्यवाद काका, तुम्ही खूप चांगली माहिती आम्हाला दिली त्याबद्दल खरंच मनापासून अ, तुमचे आभार. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला जर अ, शेळीपालन करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचे काय आणखी प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की अ, कळवा मित्रांनो. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.